कैलासवासी मोहनराव गणपतराव वडणगेकर यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या शिष्यगणांनी साकारलेल्या चित्रांचं प्रदर्शन शाहू स्मारक भवनमध्ये भरवण्यात आलंय. भास्कर फडणीस, वृषाली फाटक, स्वरूपा भोसले आणि माधुरी घोरपडे यांनी रेखाटलेली विविध प्रकारची चित्र या प्रदर्शनात मांडली आहेत. गुरुचरणी या नावाचं हे चित्र प्रदर्शन सहा ऑक्टोबरपर्यंत सर्वांसाठी खुलं आहे. या प्रदर्शनातून Kolhapur च्या चित्रकला परंपरेला एक नवा आयाम मिळालाय. Kolhapur च्या कलाविश्वातील एक मोठं नाव म्हणजे कैलासवासी मोहनराव गणपतराव वडणगेकर. त्यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त Kolhapur आतील शाहू स्मारक भवनमध्ये चित्रांचं प्रदर्शन सुरू झालंय. वडणगेकर यांचे शिष्य भास्कर फडणीस, माधुरी घोरपडे, स्वरूपा भोसले आणि वृषाली फाटक यांनी साकारलेल्या चित्रकृतींचा या प्रदर्शनात समावेश आहे. जल आणि ॲक्रेलिक रंगातील चित्र तसंच अमूर्त प्रकारातील अत्यंत आशयघन चित्र या प्रदर्शनात पाहता येतील. मनोज दरेकर यांच्या हस्ते आज सकाळी गुरुचरणी या चित्र प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. यावेळी प्राचार्य अजय दळवी, किशोर पुरेकर, मयूर कुलकर्णी यांच्यासह Kolhapur च्या चित्रकला विश्वातील अनेक मान्यवर उपस्थित होते. सहा ऑक्टोबरपर्यंत सकाळी दहा ते संध्याकाळी सात पर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं आहे.